नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, घरात सुख समृद्धीसाठी नवरात्रात घटस्थापनेआधी देवाऱ्यात कोणते 10 मुख्य बदल आपल्याला करायला हवेत त्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, हिंदू संस्कृतीत देवतांची नित्य पूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुख शांती प्राप्त होते. घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. हिंदू घरात देवारा असतोच आणि नित्य देवपूजाही ठरलेली असते. काही जण घाईघाईत तर काही जण तास 2 तास देवपूजेत घालवतात. यात चूक बरोबर असे काही नाही. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तसं, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधी येला. अर्थात मनापासून केलेली प्रार्थना आपल्याला उद्धरून नेते. मग आपापल्या सवडीने कोणी कितीही वेळ द्यावा, त्यातील शुद्ध भाव महत्त्वाचा हे लक्षात ठेवावे. त्याबरोबरच देवपूजेत काही कळत नकळत घडणाऱ्या चुका टाळाव्यात आणि पुढील नियमांचे पालन जरूर करावे. 3 ऑक्टोबर रोजी नवरात्र सुरू होत आहे, त्यामुळे घटस्थापनेआधी दिलेले बदल अवश्य करा. देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहते. तर चला तर जाणून घेऊया देवपूजा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. मंडळी, देवपूजा ही देवाची पूजा असली तरी त्यात मन एकाग्र व्हावे यासाठी तो उपचार असतो. धूप, दीप, अगरबत्ती, गंध, अक्षता, पंचामृत, स्नान अर्पण करून देवाला फुलं वाहेपर्यंत मनाला देवपूजेत गुंतवून ठेवणे हा त्यामागचा हेतू असतो. मनात विचारांचे थैमान शांत व्हावे म्हणून स्तोत्र पठणाची किंवा श्रवणाची जोड दिली जाते. अशा तऱ्हेने देवपूजा केली तरच देवपूजेचे फळ मिळते, घरात सुख समृद्धी नांदते. त्यासाठी पुढील 10 महत्त्वाचे नियम आपण जाणून घेऊया. देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते. ही ऊर्जा अधिक कार्यान्वित व्हावी म्हणून देवारा ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावा. जर शक्य नसेल तर उत्तर दिशेला असावा. या व्यतिरिक्त देवाऱ्याची दिशा नाही ना ते तपासून घ्यावे आणि आवश्यक बदल करावे. घरातील देवघराला कळस असू नये. देवपूजा करताना नेहमी आसन घ्यावे. देवघर शक्यतो जमिनीवर असावे. देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असावे. जागेअभावी भिंतीवर लावले असेल तर उभ्याने पूजा करतानाही पायाखाली आसन जरूर घ्यावे, अन्यथा तुमचे कमावलेले पुण्य वाया जाऊ शकते.
तसेच देवाला वाहत असलेले हळद, कुंकू आणि अक्षता वेगळ्या ठेवाव्यात आणि आपण स्वतःला लावून घेतो किंवा औक्षणासाठी वापरतो ते हळद कुंकू वेगळे ठेवावे. अक्षता अखंड असाव्यात, अर्थात तांदळाच्या कण्या अक्षता म्हणून वापरू नये. तसेच कोरड्या कपाळाने देवपूजा न करता कपाळावर गंध कुंकू लावून मगच पूजेस बसावे. देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावावा. शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन करता आले तर जरूर करावे. तसेच देवाला स्नान घालताना कलशातून पंचपात्रात पाणी घ्यावे आणि दोन्हींमध्ये तुळशीचे पान घालावे. पळीने पाणी घालत देवतांना स्नान घालावे. पंचामृताने किंवा दुधाने थेंब थेंब वाहत पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालून देव पुसून मग देवाऱ्यात ठेवावेत. तसेच पूजेची भांडी तांबे, पितळ, चांदी किंवा पंचधातूची असावीत, पण काचेची, स्टीलची, ॲल्युमिनियमची वापरू नयेत. शोभिवंत उपकरणे वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणे वापरणे योग्य ठरते. तसेच धातूंची भांडी वेळोवेळी स्वच्छ करून ठेवणे सोपे जाते. हिंदू धर्मात देवतांच्या पूजेसाठी दिवे लावले जातात. दिवा लावल्याशिवाय कोणत्याही देवतेची पूजा पूर्ण होत नाही. देवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण सर्वजण सकाळ संध्याकाळ पूजेच्या वेळी आपल्या घरात की दिवा लावतो. यामुळे देवता तर प्रसन्न होतातच, पण घरात सकारात्मक ऊर्जा आणि घरातील सदस्यांच्या मनात शांतीही राहते. तुम्हाला माहिती आहे का की धार्मिक मान्यतानुसार दिवा लावण्याचे काही नियम आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा देवासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावतो. पूजा करताना हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की आपण तुपाचा दिवा लावत असल्यास तो आपल्या डाव्या हाताला देवासमोर ठेवावा आणि तुपाच्या दिव्यामध्ये नेहमी कापसाची वात वापरावी. जर आपण तेलाचा दिवा लावत असाल तर तो नेहमी आपल्या उजव्या हाताला देवासमोर ठेवावा. तेलाचा दिवा लावताना लाल धागा वापरणे चांगले मानले जाते. आता पाहूया दिवा लावण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य दिशा. मंडळी, पूजेची योग्य वेळ पहाटे 5 ते 10 अशी मानली जाते. जितक्या लवकर पूजा केली जाईल तितके चांगले, कारण सकाळचीच वेळ आहे जेव्हा मनुष्य एकाग्रतेने उपासना करू शकतो. संध्याकाळी करायची असल्यास 5 ते 7 या वेळेत पूजा करणे उत्तम मानले जाते. याशिवाय दिवा ठेवण्याची शुभ दिशा पूर्व आणि उत्तरेकडे मानली जाते. पश्चिम दिशेला दिवा ठेवल्याने अनावश्यकरित्या पैसा वाया जातो. दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा लावला जातो. तसेच तुटलेला दिवा वापरू नये. मातीचा दिवा लावताना लक्षात ठेवा की तो तुटला फुटलेला असू नये. धातूच्या दिव्यात तूप किंवा तेल टाकून देवासमोर प्रज्वलित करावा. पूजेदरम्यान दिवा जळत असताना विझणार नाही याची काळजी घ्यावी. त्यामुळे वाऱ्यापासून तो संरक्षित ठेवावा.
देवासमोर लावला जाणारा दिवा किंवा समई स्वच्छ ठेवत जावी. त्यात काजळी धरणार नाही याची काळजी घ्यावी. वेळोवेळी वात बदलून घ्यावी. तेल तूप शुद्ध प्रतीचे वापरावे. एकाच काडीने तेल आणि तुपाचा दिवा लावू नये. देव्हाऱ्यात मेणबत्तीचा वापर करू नये. सकाळी तुपाचे निरांजन आणि संध्याकाळी तेलाची समई लावावी. दोन्ही दिवे एकाच वेळी लावायचे असले तरी दिव्याने दिवा लावू नये. स्वतंत्र काडीचा वापर करावा. रोज दिवे उजळणे शक्य नसले तर आठवड्यातून एकदा किंवा अमावस्या पौर्णिमेला अर्थात दर 15 दिवसांनी दिवे उजळून घ्यावे. म्हणजे जास्त कष्ट घ्यावे लागणार नाहीत आणि दिवे स्वच्छ राहतील. देवांची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये. देवांच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा जरूर लावावा. तसेच देवघरात एकाच देवाच्या एकाहून अधिक प्रतिमा मूर्ती ठेवू नयेत. ज्या मूर्ती पूजेत वापरल्या जात नाहीत त्यांचे वेळीच विसर्जन करावे. देवघरात मोजके 5 देवमूर्ती ठेवावेत. बाळकृष्ण, अन्नपूर्णा, शिवलिंग, गणपती, दत्तगुरू या व्यतिरिक्त अन्य देवतांच्या मूर्ती तसबिरी असतील तर मूर्तीचा प्राधान्यक्रम ठरवावा आणि मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्ती ठेवून त्यांचे पूजन करावे. देवघरात देवांच्या तसबिरी म्हणजे फोटो लावताना त्या एकमेकांसमोर लावू नयेत. देवघरातील मूर्ती किंवा तसबीर अभंग अर्थात भंग न पावलेली असावी. ज्या मूर्ती भग्न अवस्थेत असतील त्या वेळीच विसर्जित करणे किंवा त्यांची डागडुजी करून घेणे महत्त्वाचे आहे. घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. भग्न मूर्तीची पूजा कधीही करू नये. तसेच देवाला जी फुलं वाहतो ती अंगठा, मध्यमा आणि अनामिका या 3 बोटांचा वापर करूनच वाहावीत. निर्माल्य झालेली फुलं काढून टाकावीत. देवपूजेसाठी शिळे जल म्हणजे पाणी व शिळी फुले वर्ज्य करावीत. मात्र तुळशीपत्रे व तीर्थोदक शिळी असली तरी चालतात, याची विशेष काळजी घ्यावी. ताजी फुलं वाहावीत. ताज्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. बाकी काही शक्य नसेल तर गूळ खोबरं, गूळ शेंगदाणे किंवा फक्त दूध देवाला दिले तरी तो संतुष्ट होतो. तसेच देव्हाऱ्यातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदळाचे आरास करून त्यात ठेवावी. धान्य हे सुबत्तेचे लक्षण आहे. देवीला आपण जे अर्पण करतो ते ती चौपटपणे परत करते. म्हणून देवीचे आसन धनधान्याने परिपूर्ण असावे. तसेच देवघरात देवाच्या मूर्तीबरोबरच शंखाचीही पूजा करावी आणि शंखात पाणी भरून ते तीर्थ घरभर शिंपडावे व शक्य तेवढ्या मोठ्याने शंखनाद करावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, सकारात्मकता निर्माण होते. तसेच देवघरातील शंखाला अक्षता वाहू नये.
तसेच देवपूजा करताना शक्यतो स्तोत्र म्हणावे, मंत्रोच्चार करावा, 108 मण्यांची जपमाळ ओढावी आणि किमान एक आरती म्हणत पूजेची सांगता करावी. या सगळ्या गोष्टींना तास 2 तास लागतात असे नाही. थोडीशी पूर्वतयारी, साहित्याचे नियोजन आणि शुद्ध सात्विक भाव असेल तर देवपूजा यथोचित पूर्ण होऊ शकते. देवाला अर्पण करावयाच्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून नंतर नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच नैवेद्य दाखवावा. देवाला नैवेद्य दाखविल्यानंतर तो लगेच खाऊ नये. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालावी. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.